श्रावणामध्ये अशी कांदा लसूण न वापरता ताज्या मसाल्यामध्ये रसरशीत भाजी खायला नक्कीच आवडेल. आज आपण अशी छान श्रावणातील कांदा लसूण न वापरता रसरशीत अशी वांगा आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे. या वाटणामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारची भाजी बनवू शकता. कांदा लसूण न वापरता ताज्या मसाल्यातील वाटण बनवण्यासाठी इथे आपण एक चमचा धने घेतलेले आहे. धने हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घेतले. इथे एक चमचा जिरेही छान असे परतून घेतले. ग्रेव्हीला दाटसरपणा येण्यासाठी एक चमचा फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, तीही छान असा रंग बदलेपर्यंत परतून घेतली. साधारण एक ते दीड इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे चार ते पाच लवंग, चार ते पाच मिरे आणि सा इथे आपण एक सुकी लाल मिरची घेतलेली आहे, ती छान अशी मंद गॅसवर परतून घेतलेली आहे. एक वाटी सुके खोबरेही परतून घेतलेले आहे. आता हे सर्व मसाले आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. एक वाटी कोथिंबीर घालून हे मिक्सरला छान असे बारीक करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता इथे आपण चार वांगी उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. मिठाच्या पाण्यामध्ये दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा बटाट्याचे मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेले आहेत. इथे मंद गॅसवर कढई गरम करून घेतलेले आहे. कढईमध्ये आधी आपण हे वांगे आहे ते थोडंसं फ्राय करून घेऊया. अशा पद्धतीने वांगं कढईमध्ये फ्राय करून घेतल्यामुळे वांग्याची चव आणखीन वाढते. वांग्यामधील मॉइश्चर कमी झाल्यानंतर यामध्ये एक चमचा तेल घालून परत तेलामध्ये आपण हे वांगं एक ते दीड मिनिट छान असं परतून घेतलेलं आहे. वांग्याचा रंग बदलेपर्यंत इथं वांगं परतून घेतलेलं आहे. आता हे वांगं एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि याच तेलामध्ये आपण बटाटाही फ्राय करून घेणार आहे. त्याच तेलामध्ये बटाटाही छान असा मंद गॅसवर परतून घेतलेला आहे. आता बटाटाही प्लेटमध्ये काढून घेऊया. कढई थोडीशी खराब खराब झालेली होती म्हणून कढई स्वच्छ करून घेतली आणि यामध्ये दोन ते अडीच चमचे तेल घालून इथे आपण बारीक केलेला मिक्सरला बारीक केलेला मसाला या तेलामध्ये घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक तमालपत्र घातलेलं आहे आणि हा मसाला आपण तेलामध्ये छान असा एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता हा मसाला अगदी छान असा तेलामध्ये एकजीव करून घेतलेला आहे. मसाला तेलामध्ये मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ आणि कढीपत्त्याची पानं या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतली आणि झाकण लावून दोन ते तीन मिनटं मंद गॅसवर झाकण लावून वाफ देऊन घेतलेले आहे. मध्ये मध्ये मी झाकण काढून हे मिश्रण हलवून घेतलेलं आहे. परत दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे मसाल्याला खूप छान असं तेल सुटलेलं आहे. मसाला परत एकदा एकजीव करून घेतलेला आहे. प्रत्येक एक ते दीड मिनिटांनंतर इथे मी मसाला हलवून घेतलेला आहे, कारण यामध्ये आपण मसाला बनवताना चणा डाळ घातली होती. चणा डाळ म्हणजेच फुटाण्याची डाळ घातली होती, त्याला चणा डाळ ही असेही म्हणतात. तर या फुटाण्याच्या डाळीला खूप दाटसरपणा असतो, त्यामुळे मसाला कढईला खाली लागू शकतो किंवा करपू शकतो, म्हणून मी मध्ये मध्ये हा मसाला हलवून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये एक लहान आकाराचा टोमॅटो, त्याचबरोबर चवीपुरतं थोडंसं मीठ घातलेलं आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर अर्धा चमचा आणि बेडगी मिरची पावडर इथे एक चमचा घेतलेला आहे. ती या मसाल्यामध्ये छान अशी एकजीव करून घेऊया. वाटण बनवतानाच मिक्सरला हा टोमॅटो बारीक करून घेऊ शकता. इथे मी मसाल्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. परत एकदा झाकण लावून एक मिनिटभर मंद गॅसवर वाफ देऊन घेतली आणि इथे गरम पाणी एक वाटी घालून घेतलेला आहे आणि यामध्ये मसाला छान असा एकजीव करून घेतला आणि झाकण लावून दीड ते दोन मिनिट मंद गॅसवर वाफ देऊन घेतली. तुम्ही बघू शकता खूप छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता यामध्ये आपण वांगा आणि बटाटा घालून घेऊया. कांदा लसूण न वापरताही आपली इथे ग्रेव्ही खूप छान अशी सिल्की स्मूथ झालेली आहे आणि तेलही छान सुटलेलं आहे. या जबरदस्त इथे अशी आपली ग्रेव्ही बनलेली आहे. कांदा लसूण न वापरताही ग्रेव्हीला खूप छान असं टेक्स्चर आलेलं आहे. तेलामध्ये भाजून घेतलेले वांगा आणि बटाटा यामध्ये घालून घेऊया. थोडीशी चवीपुरते मीठ घालूया. इथे मिश्रण छान असं एकजीव करून घेतलं. झाकण लावून चार ते पाच मिनटं मंद गॅसवर वाफ देऊन घेऊया. इथे मी अर्धी वाटी गरम पाणी परत ॲड केलेलं आहे. मिश्रण थोडंसं एकजीव करून घेऊन मस्त अशी इथे भाजी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी इथे इथे आपली बटाटा वांग्याची कांदा लसूण न वापरता भाजी बनलेली आहे आणि टेस्टही अगदी जबरदस्त अशी बनते. याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि ही भाजी आपण सर्व करूया. अशाच पद्धतीने वाटण बनवून तुम्ही फ्रेश वाटणामध्ये कोणत्याही प्रकारची भाजी बनवू शकता. कोथिंबीर घातल्यानंतर भाजी थोडीशी हलवून घेतली आणि झाकण लावून चार ते पाच मिनटं भाजी आपण छान अशी मुरण्यासाठी ठेवलेली आहे. म्हणजे हा मसाला आहे, जी ग्रेव्ही आहे ती बटाटा आणि वांग्यामध्ये छान अशी मुरली की भाजीची टेस्ट आणखीन वाढते.
ताज्या वाटणामध्ये बनवलेल्या भाजीचा स्वाद अगदी रुचकर आणि खमंग असा असतो, कारण ताज्या मसा मसाल्यांचा फ्लेवर त्या भाजीमध्ये अगदी अप्रतिम असा जाणवतो. श्रावणामध्ये कांदा लसूण न वापरता बनवलेल्या वाटणामध्ये अशा प्रकारच्या भाज्या आपण बनवू शकतो. अशा प्रकारे तुम्ही कांदा लसूण न वापरता वाटण घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटा अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्थ रेसिपीसोबत.